नमस्कार मी पंजाब आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मी म्हटलं होतं ना स्त्रीचं आगमन होणार राज्यात पावसाला सुरुवात होणार तर राज्यामध्ये काय झालं ठिकठिकाणी पावसाला सुरुवात झाली मग आता परत काय होणार आहे तर तुम्हाला सांगतो राज्यामध्ये आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज देखील म्हणजे अठ्ठावीस ऑगस्ट एकोणतीस आणि तीस तारखेपर्यंत आणखीन तीन दिवस राज्यात दररोज भाग बदलत वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे काही ठिकाणी ओढे नाले पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं पेंडोलता पडणार आहे पण राज्यात हा पाऊस पडणार आहे हा अंदाज लक्षायचा राज्यात सांगायचं झालं तर आपण सुरुवात करू म्हणजे आज जास्त पाऊस कोणत्या भागापडे पडणार आहे तर सुरुवातीला सांगायचं झालं तर आज यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर आहिल्यानगर त्याच्यानंतर इकडं झालं तर संभाजीनगर बीड जालना बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा म्हणजे सांगायचं झालं तर ह्या पट्ट्यात आज जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तीस म्हणजे आणखीन तीन दिवस पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये राज्यात सांगायचं झालं तर मुंबईला देखील हा म्हणजे आज बरेच आजपासून चांगला पाऊस सुरू होणार आहे म्हणजे थोडे पावसाची स्पीड वाढणार आहे दोन तीन दिवस पाऊस सुरू होता मुंबईला पण मुंबईला देखील आज दोन तीन दिवस मध्ये खूप पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणजे मुंबईला अठ्ठावीसशे एकोणतीस तीसच्या च्या दरम्यान मुंबईला देखील जोराचा पाऊस राहणार आहे म्हणून हे मुंबईकरांच्या जनतेच्या अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर कोकणपट्टीमध्ये कोकणपट्टीमध्ये देखील ना जवळपास अठ्ठावीसशे एकोणतीस तीस ऑगस्टपर्यंत तीस ऑगस्टपर्यंत कोकणातला पाऊस देखील चालू राहणार आहे आणि सांगायचं झालं तर परत एक ना पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तसेच कोक त्याच्यानंतर आहिल्यानगर धाराशिव सोलापूर जिल्हा ह्या भाग पट्ट्यात मात्र आज देखील खूप जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज ठिकठिकाणी काही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल कुठं रिमझिम पडन कुठं हुआनी पडेल कुठं पेंडोलता पडल म्हणून हा पश्चिम महाराष्ट्रात अंदाज शेतकऱ्यांनी अंदाज द्यायचा त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे बोलू उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे म्हणजे ह्या जवळपास अठ्ठावीसशे एकोणतीस तीस या तीन दिवसामध्ये दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा काही ठिकाणी रिमझिम पडण हो कुठं रिम मुसळधार पडण पण पाऊ काही ठिकाणी वाहून घेऊन कुठं रिमझिम पडण कुठं पेंडॉल तर समाधान मानावं लागलं म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं विदर्भ मराठवाड्यामध्ये जरा जास्त पाऊस पडणार आहे तर सांगायचं झालं तर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांद नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा संभाजीनगर आणि जालना हे मराठवाड्यामध्ये काय होणार आहे आज देखील दुपारच्यानंतर खूप काय काय ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लागतेचा म्हणजे मराठवाड्यात देखील सांगायचं झालं तर मराठवाड्यात सगळ्या जिल्ह्यामध्ये जवळपास अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर परत मग राज्यात आता परत पाऊस कधी पडणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सर्वप्रथम आपण काय करू की हे पाऊस तीस तारखेपर्यंत पडणार आहे पण एकतीस एक दोन तीन ला परत थोडी उघाड देणार आहे पण एकतीस ऑगस्ट आणि एक दोन तीन सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात समजा बऱ्याच ठिकाणी उघाड भेट पण त्याच्यानंतर काही राज्यातल्या काही भागामध्ये पाऊस चालू राहणार आहे मग ते कुठं चालू राहणार आहे तर समजा सांगू इच्छितो एकतीस ऑगस्ट एकतीस एक ऑगस्ट आणि एक दोन तीन सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो जळगाव जिल्हा झालं बुलढाणा जिल्हा झालं अकोला जिल्हा झालं अमरावती जिल्हा झालं वर्धा जिल्हा झालं नागपूर जिल्हा झालं भंडारा त्याच्यानंतर ह्या पट्ट्यामध्ये मात्र तिकडचा पाऊस चालूच राहणार म्हणजे त्या पट्ट्याच्या तिकडं मध्य प्रदेशच्या बाजूनं काही ते खालून म्हणजे नांदुरा त्या घाटाच्या नांदुरा त्या तालुक्यातून त्या खालच्या साईडनं अकोट ह्या परतवाडा परतवाडाकून हे पट्ट्यामधला मात्र पाऊस कंटिन्यू मात इकडला जरी कमी झाला तर तिकडला मात्र पाऊस चालू राहणार आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात